भारत विरुद्ध बांगलादेश दुसरा सामना जिंकत भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीकडे आणखी एक पाऊल टाकलं खरं, पण त्यापेक्षा जास्त इंटरेस्टेड झाला तो दुसरा सामना. टेस्ट क्रिकेटमध्ये जन्मात कधी घडलं नव्हतं ते घडलं. दोन दिवस पावसाने बरसून बांगलादेशला पाठिंबा दिला असून देखील भारताने सामन्यात जोरदार कमबॅक केला आणि अनेक Records झाले. टेस्ट क्रिकेटच्या इतिहासात सर्वात फास्ट पन्नास रन म्हणजे तीन ओव्हर्समध्ये, सर्वात फास्ट शंभर रन दहा ओव्हरमध्ये, सर्वात फास्ट दीडशे रन अठरा ओव्हर्समध्ये, सर्वात फास्ट दोनशे रन्स चोवीस ओव्हर्समध्ये, सर्वात फास्ट अडीचशे रन तीस ओव्हर्समध्ये भारताने ठोकल्या. त्यावेळी आपण टेस्ट क्रिकेट पाहतोय की ट्वेंटी हेच समजत नव्हते. त्याच मॅचमध्ये अजून दुसरा Records घडला. रवींद्र जडेजाने तीन विकेट घेत टेस्ट क्रिकेटमध्ये आपल्या तीनशे विकेट्स पूर्ण केल्या. असे करणारा तो सातवा ऑलराऊंडर ठरला. तिसरा Records, विराट कोहलीने त्याच मॅचमध्ये पाचशे पस्तीस मॅचेसमध्ये आपल्या सत्तावीस हजार रन्स पूर्ण केल्या. एवढ्या कमी मॅचेसमध्ये इथपर्यंत पोहोचणारा तो पहिलाच खेळाडू ठरला. चौथा Records, fastest opening scoring रेटचा रेकॉर्ड. रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वालने टेस्ट क्रिकेटमध्ये तीन ओव्हर्समध्ये पंचावन्न रन्स ठोकत जवळजवळ चौदाच्या ॲव्हरेजने धुलाई केली. पाचवा रेकॉर्ड, हायेस्ट रन रेटने टेस्ट क्रिकेट खेळणारा भारत हा पहिला संघ ठरला. सात पूर्णांक छत्तीस पर ओव्हरने धावांचा अक्षरशः पाऊस पडला. सहावा रेकॉर्ड, यशस्वी जयस्वालने एकतीस बॉलमध्ये फिफ्टी करून भारताच्या वीरेंद्र सेहवागचा तेहतीस बॉलवर फिफ्टीचा रेकॉर्ड तोडला. त्याच मॅचमध्ये रविचंद्रन अश्विनने श्रीलंकेच्या मुथय्या मुरलीधरनच्या नावावर असणाऱ्या प्लेअर ऑफ the सिरीजच्या रेकॉर्डची बरोबरी केली. रविचंद्रन अश्विनने अकरा वेळा प्लेअर ऑफ the series हा पुरस्कार जिंकला. एक मॅचमध्ये हे Records पहिल्यांदा पाहायला मिळाले.